नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. सरकारचा मोठा निर्णय, शिक्षक पालक हैराण या संदर्भातली बातमी असून बातमीमध्ये महत्वाची बातमी, सरकारचा मोठा निर्णय, शिक्षक व पालक हैराण, आले नवे अपडेट समोर, दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, या बातमीमुळे शिक्षण क्षेत्रात मोठी खळबळ. तर सरकारने घेतला मोठा निर्णय. सरकारने कोणता निर्णय घेतला, या निर्णयामुळे शिक्षक व पालक का हैराण आहे हे जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमी. आजपासून शाळांमधील चित्र बदलणार. राज्य सरकारच्या नव्या निर्णयामुळे शिक्षकांमध्ये संतापाची लाट. महाराष्ट्र स्कूल, महाराष्ट्रातील शाळांमध्ये शिपाई हे विद्यार्थी व शिक्षक आणि प्रशासन यांच्यातील एक महत्त्वाचा दुवा मानला जातो. शाळेच्या सुरक्षिततेपासून शिस्त आणि दैनंदिन कामापर्यंत शिक्षकांचा मोठा वाटा आहे. विद्यार्थ्यांशी त्यांचा थेट संपर्क असतो आणि अनेकदा ते विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शक किंवा विश्वासू व्यक्ती बनतात. मात्र अलीकडे महाराष्ट्र सरकारने शाळांमधील कायमस्वरूपी शिक्षक पदे न भरता केवळ कंत्राटी तत्वावर भरती करण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे शिक्षक, पालक आणि कर्मचारी यांच्यात नाराजी पसरली आहे. आता फक्त कंत्राटी शिपाई या संदर्भामध्ये माहिती जाणून घेऊ. चार वर्षापूर्वी शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार शिपायाची पदे कायमस्वरूपी न भरता केवळ कंत्राटी पद्धतीने भरण्याचे ठरवण्यात आले आहे. याच निर्णयाची अंमलबजावणी आता सुरू झाली आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या शालेय विभागातील आदेशानुसार राज्यातील मान्यता प्राप्त खाजगी अनुदानित शाळांमध्ये शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे. मात्र या भरतीत शिपायाची पदे समाविष्ट नसल्याने मोठा विरोध होत आहे. शिक्षकाचे शिपायांची पदे नसल्याने मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालक यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. शिक्षकाचे म्हणणे आहे की शाळेच्या दिनचर्येत शिपाई हा सी सी टी व्ही कॅमेऱ्यासारखा असतो. तो सतत विद्यार्थ्यांवर लक्ष ठेवतो. विद्यार्थ्यांचे वर्तन, शिस्त आणि सुरक्षितता याबाबत त्याची महत्वाची, खूपच महत्वाची भूमिका आहे. महाराष्ट्र राज्य मुख्याध्यापक संघटनेचे माजी उपाध्यक्ष महेंद्र गणपुले यांनी चिंता व्यक्त करत सांगितले आहे की कंत्राटी पद्धतीने नेमण्यात येणारे कर्मचारी किती काळ टिकतील, किती जबाबदारीने काम करतील यावर शंका निर्माण झाली आहे. यामुळे शाळांमध्ये शिस्त आणि सुरक्षेवर सुरक्षिततेबाबत प्रश्न निर्माण होतो. विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न, शिपायाच्या नियमित वेतन श्रेणी दिली जात नसल्याने त्यांना मिळणारा मोबदला गावाकडील भागामध्ये पाच हजार रुपये तर शहरामध्ये जास्तीत जास्त दहा हजार रुपये इतका आहे. त्यामुळे हे कर्मचारी दीर्घकाळ टिकतील का हा प्रश्न शिक्षक पालक दोघांनाही सतावत आहेत. आणि शालेय शिक्षण विभागात निर्णयात कनिष्ठ, वरिष्ठ आणि मुख्य लिपिक, ग्रंथपाल व प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या भरतीचा समावेश असला तरी शिपायाची भरती अद्याप कंत्राटी पद्धतीने होणार असल्याने शाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या अनेक कामावर आणि प्रतिकूल कामावर परिणाम होण्याची शक्यता असल्यामुळे करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.